उल्हासनगरमध्ये भाजप शिवसेनेत तुफान राडा. आमदार शहर प्रमुखामध्ये झाला गोळीबार. पोलिसांकडून आमदाराला अटक. राज्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी राज्यातील सर्वच पोलीस यंत्रणांनी कंबर कसली आहे. शिवाय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर सर्व पोलीस यंत्रणांना अलर्ट राहण्याचा इशारा दिला आहे. पण एकीकडे राज्यातील गुन्हेगारी संपवण्याचा सरकारचा प्रयत्न असतानाच आता सरकारमधीलच काही नेते मंडळी आपापसातच भिडल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार उल्हासनगर हिल लाईन पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या दालनातच शिंदे गटाचे कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना ही शुक्रवारी रात्री घडली. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी हा गोळीबार केला असून जवळपास 6 गोळ्या झाडल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. सद्यस्थितीत आमदार गणपत गायकवाड यांच्यासह पोलिसांनी हर्षल केणे, संदीप सर्वांकर यांना अटक केली असून गुन्हा दाखल केला आहे. पण नेमकं हे प्रकरण काय, अचानक सरकारमधील दोन गट आपापसात का भिडले, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. भाजप आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात एका 50 गुंठे जमिनीचा वाद सुरू होता. मागील 3 दिवसांपासून हे प्रकरण सुरू होतं. अखेर या वादाला पूर्णविराम देण्यासाठी आणि मुलाच्या बचावासाठी गोळीबार केल्याची कबुली स्वतः गणपत गायकवाड यांनी दिली. पाहूयात काय म्हणाले गणपत गायकवाड. मी 10 वर्षांपूर्वी एक जागा घेतली. मी त्या जागा मालकांना पैसे दिले, पण त्यांनी सही केली नाही. त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो, आम्ही केस जिंकलो. त्यानंतर 7/12 जेव्हा आमच्या नावावर झाला, त्यानंतर महेश गायकवाड यांनी जबरदस्ती त्या जागेवर कब्जा केला. मी काही दिवसांपूर्वी याबद्दल त्यांना विनंती केली होती, तुम्ही कोर्टात जाऊन याबद्दल रीतसर ऑर्डर आणा, असंही त्यांना मी सांगितलं होतं. आज कंपाऊंड सोडून 400 ते 500 लोकांना घेऊन त्यांनी आत प्रवेश केला. माझा मुलगा पोलीस स्टेशन मधून बाहेर जात होता, त्यावेळी त्यांनी धक्काबुक्की केली. मला ते सहन झालं नाही, त्यामुळे मी गोळीबार केला. त्यावेळी मी केल्याच्या गुन्ह्याचा मला अजिबात पश्चाताप होत नाही. दरम्यान या घटनेनंतर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. जर मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच राहणार असतील तर महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढून गुंडराज येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकनाथ शिंदे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे. त्याचवेळी माझ्यावर होणारा अन्याय मी आमचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांना वारंवार सांगितला होता, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही.
पक्षश्रेष्ठींनी माझी दखल घेतली नाही. कल्याण पूर्वेत शिंदे बापलेक माझ्यावर अन्याय करत राहिले. माझे करोडो रुपये एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत, त्यांनी ते परत केले नाहीत. दुसरीकडे मी केलेल्या कामांचं क्रेडिट खासदार श्रीकांत शिंदे घेत होते. मला राजकीय दृष्ट्या संपवण्याचा डाव शिंदेंनी आखला होता, असे एक ना अनेक गंभीर आरोप गायकवाड यांनी शिंदेंवर केले होते. दरम्यान या घटनेत शिवसेनेचे महेश गायकवाड व राहुल पाटील हे जखमी झाले असून त्यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच ही घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. तसेच कल्याण परिसरात तणावाचे वातावरण असून कल्याण पूर्वेतील तिसगाव नाका येथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.